महाराष्ट्रात अजित पवार, जालन्यात राजेश राऊत कुठेही गेलं तरी उपपद मात्र फिक्स. भाजप नेत्यांची संधी हुकल्यानं इच्छुकांच्या गोटात तीव्र नाराजी पसरल्याची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. आज दिनांक सात रोजी शनिवारी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेच्या पहिल्याच महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं आपली ताकद दाखवत दोन्ही पदांवर आपले उमेदवार बिनविरोध निवडून आणले आहेत. भाजप प्रदेश कार्यालयाकडून नावांना हिरवा कंदील मिळाल्यानंतर आज महापौर पदासाठी वंदना मगरे आणि उपमहापौर पदासाठी राजेश राऊत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केले. दोन्ही पदासाठी प्रत्येकी एकच अर्ज दाखल झाल्यानं ही निवडणूक बिनविरोध पार पडली आहे. यामुळे जालना महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्या महापौर पदाचा मान वंदना मगरे यांना तर उपमहापौर पदाचा बहुमान राजेश राऊत यांना मिळाला आहे. मात्र निवडणूक प्रक्रिया अधिकृतपणे नऊ फेब्रुवारी रोजी पार पडणार असल्यानं प्रशासनाकडून त्याच दिवशी अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान या निवडणुकीत उपमहापौर म्हणून निवडून निवड झालेल्या राजेश राऊत यांचं एक राजकीयदृष्ट्या कुतूहलजनक वैशिष्ट्य चर्चेचा विषय ठरतंय. राऊत यांची सद्यस्थिती थेट राज्यातील दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजकीय प्रवासाशी तुलना केली जाते. अजित पवार यांनी आघाडी, महाविकास आघाडी आणि महायुती अशा विविध राजकीय टप्प्यांवर काम केलं. मात्र त्यांची राजकीय गाडी कायम उपमुख्यमंत्री पदावरच थांबली. मुख्यमंत्री पदाचं स्वप्न त्यांनी अनेकदा उघडपणे व्यक्त केलं, मात्र ते स्वप्न अपूर्णच राहिलं. याबाबत अजित पवार यांनी स्वतःही अनेकदा खंत व्यक्त केली. अगदी त्याच धर्तीवर जालन्यातील भाजप नेते राजेश राऊत यांचा राजकीय प्रवास पाहायला मिळतो. राऊत कोणत्याही पक्षात गेले तरी त्यांच्या वाटेला नेहमी उप पदच आलं. शिवसेनेत असताना ते जालना नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष होते. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतरही त्यांच्या पदरात उपनगराध्यक्षच पद पडलं. काही वर्षांपूर्वी महापौर पदाचं स्वप्न उराशी बाळगून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र आता महानगरपालिका स्थापन झाल्यानंतरही त्यांच्या गळ्यात उपमहापौर पदाचीच माळ पडली. जालना नगर परिषदेचं महानगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर पहिला महापौर होण्याची संधी मिळावी यासाठी अनेक दिग्गजांनी अक्षरशः हाडाची काडं केली. या संघर्षाचा थेट फायदा भाजपला झाला. पासष्ट पैकी तब्बल एक्केचाळीस जागांवर भाजपनं विजय मिळवत स्पष्ट बहुमत सिद्ध केलं. मात्र महापौर पद मागासवर्गीय महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्यानं अनेक ज्येष्ठ नेत्यांची स्वप्न धुळीस मिळाली आणि शहराच्या इतिहासात पहिला महापौर होण्याची संधी कायमची हुकली. यानंतर उपमहापौर पदासाठी इच्छुकांची संख्या अचानक वाढली. अनेकांनी या पदासाठी जोरदार फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली. मात्र स्थानिक नेत्यांनी इच्छुकांना स्पष्ट शब्दात सांगितलं की सर्व नावं प्रदेश पातळीवर पाठवली जातील आणि वरिष्ठांचा निर्णय अंतिम असेल. हा संदेश मिळाल्यानंतर पक्षात शांतता तात्पुरती पसरली. मात्र अखेर उपमहापौर पद राजेश राऊत यांच्याच वाट्याला गेलं. परिणामी राजेश राऊत यांची राजकीय गाडी पुन्हा उप महापौर या स्थानकावरच थांबली आहे. आता ही गाडी कधी पुढच्या स्टेशनकडे धाव घेणार असा सवाल राजकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. दुसरीकडे उपमहापौर पदाची इच्छा असलेल्या अनेक भाजप नेत्यांची संधी हुकल्यानं इच्छुकांच्या गोटात तीव्र नाराजी पसरल्याची जोरदार चर्चा जालन्याच्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.